राहिल्या नाही, राहिलंच नाही. त्या जुन्या माता माऊल्या पहिलं रोज गाईला घास खाऊ घालायच्या. आता किती जणी गाईला घास खाऊ घालतात बघू? गाईला, गाईला. एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हा, जी माता माऊली रोज गाईला घास खाऊ घालते, तिच्या जीवनामध्ये 33 कोटी देवतांना नैवेद्य दाखवल्याचं फळ आहे. गाईला घास खाऊ घालून तिच्या शेपटीवर जर हळदी कुंकू वाहिलं आणि तिला जर तीन प्रदक्षिणा केल्या तर पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य आहे. भक्तिशास्त्र आहे. एका मिनिटात सांगतो, ऐका. तुम्ही भगवान कृष्णाचा फोटो पाहिलाय ना? कृष्णाच्या फोटोत पाठीमागं काय आहे? गाई. दत्तात्रयाच्या फोटोत पाठीमागं? पांडुरंगाचं दर्शन घेताना त्या स्टील जे चांदीचे जे खांब आहे दर्शन घेताना, त्याच्यावर काय आहे? भगवान शंकर कशावर बसतात? नंदीवर. ऐका, तुम्ही जर गाईची सेवा केली तर भगवान कृष्णाची वेगळी सेवा करायची गरज नाही, गाईच तुम्हाला कृष्णाकडे नेईल. तुम्ही गाईची सेवा केली तर गाई दत्तात्रयाकडे नेईल. तुम्ही बैलाची सेवा केली तर बैल भगवान शंकराकडे नेईल. तुम्ही म्हशीची सेवा केली, यमाकडे नेईल. आणि तुम्ही जर्शी गाईची सेवा केली, बारामतीला नेईल. कुठं नेणार? गोमातेची, इथं बसलेल्यापैकी डायबिटीज असेल ना कोणाला? साखर. ऐका, मूठमूठ गोळ्या खाताय तुम्ही मूठभर. त्यांनी सकाळी उठल्याबरोबर गाईचं फुलपात्र भरून गोमूत्र, चार पदरी धोत्रासारखं हे पातळ कापड त्याच्यातून गाळून घ्या, डायबिटीजची गोळी कमी होईल. इथं कोण डॉक्टर असतील, डॉक्टर सांगतात बीपीची गोळी मरेपर्यंत घ्यावी लागेल. आपलं चॅलेंज आहे हा. ज्याला बीपी त्यांनी घरी गावरान गाई आणा, सकाळी उठल्याबरोबर पाण्यात हात न भिजवता गाईच्या अंगावरून 10 मिनिटं हात फिरवा. एक आठवडाभर करा, लगेच नका गोळी बंद करू, नाही तर घाम आल्यावर मला फोन करतात. 8 दिवसांनी एक दिवसाआड गोळी घ्यायची, पुन्हा 8 दिवसांनी 2 दिवसाआड घ्यायची, पुन्हा 8 दिवसांनी 3 दिवसाआड घ्यायची. असं करता करता गोळी बंद होते. आपले संतवीर परमपूज्य बंडातात्या महाराज कराडकर, 9 महिन्यापूर्वी अर्धांगवायूचा पॅरालिसिसचा अटॅक आला. डॉक्टरनी सांगितलं, फक्त आता सेवा करायची तयारी राहू द्या, कीर्तन करतील, उठून उभं राहतील, ह्या अपेक्षा धरू नका. आम्ही होतो तिथं, दुसऱ्या दिवशी गेलतो दवाखान्यात. तात्या म्हणले, मला इथं ठेवूच नका, आपल्या गोशाळेवर घ्या. गोशाळेवर नेलं, पंचगव्य म्हणजे गोमूत्र, पंचामृत, ते दूध, दही, मध सगळे एकत्रित करून काही उपचार केले. तर जे डॉक्टर म्हणले होते मंगेशकर हॉस्पिटलचे, ते आज तोंडात बोट घालतायत, हे पेशंट उभं राहीलच कसं?
आज सध्या अर्धांगवायूतून उठून तात्या 2-2 तास कीर्तन करतात, ही ताकद आमच्या गावरान गाईची. मी त्याच्यासाठी एक कॅलेंडर काढले गाईचं, गोमाता. गाई घरात का असावी, काय केल्यावर काय होतंय, घरातली लक्ष्मी संपायची नसेल तर काय करावं लागेल, ह्याच्यासाठी एक कॅलेंडर काढले. ह्याच्या पाठीमागच्या बाजूला, म्हणजे आपल्या मागं मंगल कार्यालयाच्या मागच्या बाजूला ग्रे कलरची गाडी उभी आहे आमची, त्याच्यावर पांडुरंगाचा फोटो आहे. ज्याला ते कॅलेंडर लागल त्यांनी गाडीतून घेऊन जा. घेऊन जा म्हणजे पैसे देऊन घेऊन जा. एक कॅलेंडर 20 रुपयाला आहे, कुठं जात नाहीत 20 रुपये. हॉटेलमध्ये चहा झालाय 10 रुपयाला, 2 कप चहा पिलो समजा. कॅलेंडर घरी न्या, घरात लावा, बैठकीत लावा. तुम्ही तर त्या पद्धतीने वागणारच आहे, पण येणारे जाणारे वागले तर त्यांचं पुण्य तुम्हाला भेटल. एकदा भगवान शंकर सिद्धेश्वराचं स्थान आहे, सर्वांनी एकदा भगवान शंकराचं भजन करायचं. 2 मिनिटात कीर्तन सेवा संपणार आहे. सर्वांनी हा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, भोले नमः शिवाय. सगळे म्हणा, सगळे म्हणा, सगळे. आम्ही थकलो नाही, सगळे म्हणा. सगळे म्हणत नाही, सगळे म्हणा. हर हर बोले. हे जे हॉल आहे ना, हॉलच्या माग जे माणूस असेल इथून ते शेवट स्वयंपाकघरापर्यंत प्रत्येक माणसाने फक्त एकदा आवाजात आवाज मिसळा. कीर्तन संपलंय. पंचक्रोशीत आवाज गेला पाहिजे. अरे कुठं चालू आहे भजन? मी हर हर म्हणेल, सगळ्यांनी म्हणा महादेव म्हणून. जाऊ द्या ना कैलास पर्वतावर आवाज जरा भगवान शंकरचे. सगळे म्हणा हर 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 हर. विठ्ठल जय जय विठ्ठल. इथून या, इथून.
विठ्ठल जय जय.
धावा, धावा, संख्या लावली
तुका म्हणे हाती
जाता महाराज, जाता महाराज.
कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा वाकोलिया ब्रह्मादिका उतम लोका. तुका म्हणे भूमंडळी आसे घडे निरमारी.